Hey hi guys, welcome to my YouTube channel. तर आज सुट्टी होती, संडेचा दिवस होता आणि सुट्टी पण होती, तर त्या होळी पण होती, पण सण वगैरे काय करायचं, तर म्हणलं चला जरा साफसफाई करून घ्या. त्यासाठी मी ह्या कॅमेरा पण तिथं सेट करत होते. मी कॅमेरा म्हणजे मोबाईल पण तो काही सेट होत नव्हता, मी बळबळ सेट केलं. त्यानंतर ना एवढं पसारा होता ना ते तीन कप्प्यांमध्ये, तुम्हाला काय सांगू, बाटल्या बिटल्या बाग कागदा बिगदा. मी खूप दिवस झालं त्याला साफच केलं नव्हतं. पहिल्यांदाच मी माझा हेअर ड्रायर म्हटलं ठेवून द्यावा, कारण का तो पडला ना खराबच होऊ शकतो. पण मी पहिल्यांदा खाली ठेवला, नंतर जरा वेळाने माझ्या डोक्यात आलं की नाही, पिल्लू आल्यानंतर ना ती ना घेते. मग मी तिला वरल्या कप्प्यामध्ये ठेवलं का जेणेकरून तिचा हात ना पुरावा. त्यानंतर मी सगळं एक एक वस्तू ना सापडून असे ना ठेवत होते. पावडरचा डबा वगैरे, तेल वगैरे, डेटॉल वगैरे सगळं होतं माझ्याकडं. ते सगळं असं ना केसांचे तेल, केस खूप गळतात त्यासाठी तेल आणलं होतं, पण त्यांनी काही उपयोग नाही झाला, पण ते ठेवून दिले मला. आणि आता हळूहळू मला एक एक गोष्ट आवडते, म्हणून मला डान्स करू वाटला, तर मी थोडासा डान्स केला आणि ते सगळ्यांना असं मस्तपैकी ना ठेवून दिलं. ठेवल्यानंतर आहे ना एक एक वस्तू सापडत होती, सापडत जात होती, कारण की पसारा खूप होता. हे माझं मेकअपचं 3 वर्षापूर्वीचं आहे, पण पिल्लू आल्यानंतर खेळते, पण त्यासाठी मी ते ठेवून दिलं, कारण की तिला नाही दिलं का परत ती रडत असते. त्यानंतर अशा प्रकारे मी थोडं थोडं ना सगळ्या वस्तू ना, आणि हे घड्याळ होतं माझं, मी त्यावर ठेवलेलं, पण ते तुटलं होतं, मग मी तिला फेकून दिलं नाही का कागदामध्ये ठेवलं. डब्बा म्हटलं कशाला तरी काम येईल म्हणून आहे ना मी तो ठेवून दिला. त्यानंतर ह्या 2 कप्प्यामध्ये एवढा कचरा होता ना, म्हणजे नट वगैरे, हार तुटलेला होता, बांगड्याच्या काचा वगैरे सगळं तुटलेल्या होत्या. आणि माझी एक माळ तुटली होती, त्याची मणी मी म्हटलं काय ठेवून करणार, म्हणून मी ते फेकून दिलं. आणि त्यानंतर सगळं एक एक काढून आहे ना वरल्या कप्प्यामध्ये कागद होते खूप, आणि ना पिशवीमध्ये क्रीम वगैरे नाही का टूब वगैरे होत्या. आणि माझं थोडंसं ना ब्लीचचं सामान होतं, ते सगळं काढून आहे ना मी बुक ठेवली पहिल्यांदा. बुक ठेवल्यानंतर पेपर कधी ना कधी काम येतं म्हणून ते ठेवून दिलं. आणि त्यानंतर मी एक छोटासा डब्बा आणला, म्हटलं छोटे छोटे वस्तू नट वगैरे, क्रीमा वगैरे, म्हणजे असे नाही का मऊ वगैरे त्या सगळ्या होत्या, तर त्या सगळ्या मी एका डब्यामध्ये भरून त्यामध्ये ठेवून दिल्या. आणि हे मला सापडलं होतं माझ्या हाराचं तुटलेलं, म्हटलं फेकून देण्यापेक्षा ना मागते का होईन त्याचं, म्हणून मी ते बघितलं आणि ते ठेवून दिलं. त्यानंतर मी ना याच्यावरती दुसरं बेडवरती खूप खराब झालं होतं, मी सगळं सामान बेडवरती टाकलं होतं. नंतर मला हे ना धुवायचं होतं, त्या गादीला जो कवर होता तो ते धुवायला टाकल्यानंतर ना मी एक्स्ट्राची भांडी होती ना सगळं ना बेडमध्ये आणून टाकले, कारण की वर पण ती वापरत येत नाही, उगाच जागा अडवते आणि जागा छोटी असल्यामुळे ना कधी कधी खूप प्रॉब्लेम होतात. म्हणून ना जागा म्हणजे नाही का बसायला, म्हणून मी सगळी भांडी ना जे ना बेडमध्ये टाकते. बेडमध्ये खूप भांडी आहेत माझी, ह्या साईडला पण खूप भांडी, पण तिथं काय ठेवायचं नव्हतं म्हणून मी ठेवून दिलं. आणि त्यानंतर याच्यामध्ये बघत होते साडी मी, कारण की त्यात नवीन नवीन कपडे आम्ही ना का आलेली कपडे पूजेला ते सगळे त्यामध्ये ठेवले होते, पण ते काय मला एक पण नाही आवडले, मग मी ठेवून दिले. त्यानंतर हे उचलायला एवढं जड असतं ना, बळबळ उचलून माझं नंतर ना हात दुखायला लागलं होतं, एवढं ते मी उचलून ठेवलं. त्यानंतर मी ती गादी आणली, गादीचा कवर काढलेला होता, तर गादी वगैरे आणली, ती लावून ती घेतली तिथं.
गादी लावल्यानंतर आहे ना, म्हटलं आता त्याच्यावरती ब्लँकेट टाकावं, तर त्याच्यासाठी ना ते टाकण्यासाठी नाही का चादर, तर ते टाकण्यासाठी मी तिला पहिल्यांदा काय केलं, सगळे ना पायाने माझं लागलं होतं तिला, त्याचं सगळं झोडपून वगैरे मस्त घेतली. आणि झडकून घेतल्यानंतर ना मी तिला उलटी हातरले, कारण की सुताने ते ना नखपालीश सांडवली होती आणि ती निघतच नव्हती. म्हटलं ते जरा दिसायचे नाहीत. मग ना मी सगळे ते ना उलटी टाकून दिली, कारण की कलर पण तिचा रेड होता, मग ती एवढी काही कलर समजून येत नाही उलटी कसं म्हणजे नाही का. तर मी अशा प्रकारे सगळ्या बाजूने ते सेट करून घेतलं. एकट्या माणसाला करणं म्हणजे होत नाही, तर पण मी केली. आणि त्यानंतर ना सगळ्या जेव्हा आमच्या पांघराच्या गोधड्या वगैरे, चटई वगैरे आहेत ना, त्या सगळ्या ब्लँकेट वगैरे असतं सगळं ठेवून दिलं त्याच्यावरती. आणि अशा प्रकारची माझी बॅग सापडली, खाली पडली होती बिचारी एका कोपऱ्यामध्ये. तर त्याच्यामध्ये ना मला काय झालं, त्याच्या चैन वगैरे लावून त्याच्यामध्ये मला चिंच सापडली. मी त्या दिवशी विकत आणली होती आणि ती चिंच खाऊन ना मी काय केलं, थोडासा डान्स वगैरे केला आहे, कारण की मला चिंच खूपच आवडते. त्याचा खाऊन जरा डान्स केला आणि ती माळ मला धुवायची होती म्हणून त्याच्यासोबत थोडा डान्स. अशा प्रकारे मी ना माझं सगळं कपाट आवरलं. वस्तू छोट्या होत्या पण खूप टाईम लागला होता त्याला.